नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस स्थापना दिन 2 जानेवारी ते 9 जानेवारी या कालावधीत पोलीस सप्ताह साजरा केला जातो. या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत विविध उपक्रम राबवत जनजागृती केली जाते. याच अनुषंगाने 3 जानेवारी रोजी नाशिक पोलीस कवायत मैदान येथे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांचं कामकाज समजावं तसेच आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास काय करावे याबाबत प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. यावेळी उपस्थित पोलिसांकडून कवायत करत सलामी देण्यात आली. त्याचबरोबर बॉम्बशोधक पथक, अतिरेकी हल्ला झाल्यास पोलिसांकडून कशा पद्धतीने सतर्कता दाखवली जाते अशा विविध प्रात्यक्षिकांचं सादरीकरण पार पडलं. या कार्यक्रमाची सांगता नाशिक शहर पोलीस आयुक्त, उपस्थित सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व उपायुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, अधिकारी, अंमलदार, कर्मचारी यांच्या उपस्थितीत हवेत फुगे सोडून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींनी यावेळी पोलीस आयुक्तांचे आभार मानले. पोलीस कवायत मैदानावर आज रेझिंग डे साजरा झालाय, काय वाटलं इथे येऊन?
इथे येऊन खूप छान वाटलं. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे हे कवायत करून दाखवल्या. अजून ते गाडीमध्ये ते आतंकवादी हल्ला कसा होतो, त्यांना कसं सांभाळायचं, असं आम्ही वेगवेगळे खूप शिकलो. खूप छान वाटलं.
पोलिसांबद्दल जी भीती होती तर काय वाटलं आज इथं आल्यावर?
आज काहीच भीती नाही राहिली, एकदम छान वाटतंय आज हे बघून.
पोलीस आयुक्तांनी काय सांगितलं?
पोलीस आयुक्तांनी सांगितलं, खूप काही काही सांगितलं, छान छान सांगितलं, कसं ट्रेनिंग देतात वगैरे.
Star 24 Fast News गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.